Audio Jungle. Audio Jungle.
देवीखिंडी येथे जागतिक मृदा दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास मृदा संरक्षण व संवर्धन विशेष मार्गदर्शन देण्यात आले. मातीचे पूजन करून कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र शासन कृषी विभाग, शेतकरी गट माऊली आदर्श हरित क्रांती व बळीराजा शेतकरी गट देवीखिंडी आदींनी केले. या कार्यक्रमात सहाय्यक कृषी अधिकारी प्रवीण राठोड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांना मृदा आरोग्य टिकवण्याच्या उपायाची माहिती देऊन शेतकरी पर्यावरण प्रेमींना जागरूक करण्यात आले. या उपक्रमातून मृदेचे महत्त्व, शाश्वत व्यवस्थापन यावर भर देण्यात आला. सदर कार्यक्रमास परिसरातील शेतकरी उपस्थित होते. या बातमीचा आढावा संतराम मंडले यांनी घेतला आहे.
Audio Jungle.